सियावर रामचंद्र की जय. रामकथेच्या पुढच्या भागाकडं म्हणजे मूळ रामकथेकडे जाताना जो मधला पडाव आहे ना, म्हणजे रामकथा ऐकण्याचा, त्याची प्रस्तावना जरा खूप लांब होते असं वाटेल ना आपल्याला, हरकत नाही, झाली पाहिजे. झाली पाहिजे यासाठी की रामकथा ऐकायची कशी हे आपल्याला कळलं पाहिजे, ते समजलं पाहिजे, का ऐकायचंय हे समजलं पाहिजे, रामकथेतून घ्यायचंय काय हे समजलं पाहिजे, ती कथा नेमकी कशाची आहे हे कळलं पाहिजे. कारण लवकुशांनी तर सांगून ठेवलंय ना, हम कथा सुनाते राम सकल गुणधाम की, किंवा ज्योतीने तेजाची आरती, कुशलव रामायण गाती स्वये श्री राम प्रभू ऐकती, असलं खूप काही आपण ऐकलंय. जर कुशलव सांगत असलेली वाल्मिकींनी शिकवलेली ही कथा प्रभू रामचंद्र अगदी तल्लीन होऊन ऐकत असतील तर त्या कथेमध्ये कुशलवानी नेमकं असं काय सांगितलंय की जे आजही या पृथ्वी तलावरती प्रमाण मानलं जातं. मी याआधीही बोललोय, ही कथा ही वेगवेगळ्या बंधू समूहांची आहे. राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न हा मानवांचा बंधू समूह आहे हेही मी सांगितलंय. सुग्रीव, वाली, अंगद, हनुमान हा एक वेगळा समूह आहे जो प्राण्यांचा आहे, तेही आपल्याला ठाऊक आहे. रावण, कुंभकर्ण, बिभीषण, शूर्पणखा हा एक वेगळा समूह आहे जो दानव रूपातला आहे. या सगळ्यांची ही पुढे पुढे जात असलेली कथा म्हणजे प्रत्येक जण आपापल्या स्वभावाप्रमाणे वागतो, स्वभावाप्रमाणे कृती करतो आणि त्याला प्रभू रामचंद्र त्यांच्या स्वभावाप्रमाणे किंवा जगाला जो संदेश द्यायचा आहे त्याप्रमाणे कृती करत जातात. म्हणजे आपल्या भावाच्या आईला म्हणजे आपल्या सावत्र आईला आपल्या भावासाठी राज्य हवं आहे असं वाटतं, ती पित्याकडे राज्याचं वरदान मागते. अडचण होऊ नये म्हणून रामचंद्रांना वनवासाची मागणी करते. पिता आधीच वचनबद्ध आहे, पित्याचं वचनही तोडू द्यायचं नाही आहे आणि आपल्या आईच्या इच्छाही पूर्ण करायच्या आहेत. आणि राज्य कोणाकडे चाललंय तर भावाकडेच चाललंय, दुसऱ्या कोणाकडे नाही. बघा, आजच्या जगात चोरानी खाल्लं हरकत नाही, पण भावानी खाल्लं नाही पाहिजे, ही जी वृत्ती आपल्याकडे आली आहे ना, त्या वृत्तीला सणसणीत चपराक त्रेतायुगात लावली आहे. कदाचित रामचंद्रांना माहित असावं कलियुगात कथा ऐकली पाहिजे का, त्याचं उत्तर इथं आहे बरं का.
कलियुगाच्या मध्ये एकर 2 एकर जमीन असलेली माणसं, एकर 2 एकर जमीन असलेली माणसं, काय गावाकडे असून काय फायदा, आम्हाला त्याचा काहीच फायदा होत नाही, पायलीभर गहू कधी मिळाले नाहीत, घरची ज्वारी कधी मिळाली नाही, हुरडा कधी मिळाला नाही किंवा हरभरा कधी मिळाला नाही, असं म्हणणारी माणसं ती जमीन 5-10 हजाराकरता लोकाला लावायला देतील, पण 2 + 2 4 एकर जमीन कसून माझा गावातला भाऊ सुखाने जगू शकतो ही वृत्तीच ठेवत नाही. आणि जो आपल्या भावानी जमीन कसण्याच्या ऐवजी त्याचे 4 रुपये मला मिळाले तर 2 एकर विकून 200 स्क्वेअर फीटचा फ्लॅट घेणारे रामकथा समजू शकत नाही. त्याला जाऊन अयोध्येत रामाचं दर्शन करण्याचा अधिकार पोचत नाही. वडिलांनी आईला शब्द दिलाय, सावत्र आईला. सावत्र आईची इच्छा आहे की आपल्या मुलानं राज्य केलं पाहिजे, आपल्या भावाच्या हातात राज्य मिळणार आहे, त्याने वडिलांची इच्छा पूर्ण होणार आहे. रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाय पर वचन न जाय. वचन वडिलांनी दिलंय आणि पित्याचं वचन पाळण्याची जबाबदारी रामचंद्रांवरती आहे, ज्येष्ठ पुत्र म्हणून. म्हणून आपल्या भावालाही राज्य देऊन टाकलं. कर म्हणाला, म्हणून रामायण ऐकायचंय. भाऊ तरी किती बिलिंदर, हे राज्य तुझंच आहे, मी नाही भोगणार, मला नकोय ते, अजिबात नकोय मला राज्य. मी तुझ्याशिवाय तुझ्या मालकीचं राज्य, तुझ्या अधिकारातलं राज्य स्वीकारूच शकत नाही. म्हणून आपल्या भावाच्या पादुका राजगादीवर नेऊन ठेवतो आणि त्याच्या वतीने वनवासी बनून राज्य करायला लागतो. सोपं आहे? ज्येष्ठ भावावरती काय निष्ठा आहे? म्हणजे एक हाती आलेलं राज्य उद्या राज्याभिषेक आहे, आज सोडून जातोय. दुसरा राज्य मिळालंय पण ते उपभोगण्याची इच्छा मनात बाळगत नाही. तो म्हणतो त्याचा अधिकार आहे, माझा नाही. आणि ते राज्य म्हणून चक्रवर्ती होतं, लक्षात ठेवा. उपभोगाची लालसा संपली की राज्य चक्रवर्ती होतं, संपत्ती वाढत जाते, लौकिक वाढत जातो, कीर्ती वाढत जाते. उपभोगाची लालसा संपली पाहिजे. कोणाचं तरी हिसकावून घ्यायचं आहे आणि मग मी त्याचा पूर्ण उपभोग घ्यायचा आहे, ही वृत्ती आली की गडबड होते. त्यामुळं भावानी खाल्लं नाही पाहिजे. म्हणून शेती विकणारे रामकथेस जेवढे पात्र नाहीत तेवढे भावाची आपल्याला मिळावी, त्यानं काही मागू नये ही वृत्ती ठेवणारे सुद्धा या कथेस पात्र नाहीत.
तुम्ही बंद मुठ्ठी कराल तेव्हा ती लाख की होईल आणि उघडाल तेव्हा खाक की होईल. आपली मुठ्ठी, आपली मूठ वज्रमूठ करायची असेल तर तो राम, भरत, लक्ष्मण आणि शत्रुघ्नासारखा एकत्रित येणं जमलं पाहिजे. रामकथा म्हणून ऐकायची. फार छान होती कुलकर्णी, तुम्ही खूपच छान सांगितलं, आमचा दिवस प्रसन्न जातो. हे प्रसन्न बिसन्न काही जाऊ देऊ नका, दिवस जाऊच देऊ नका. कारण या कथेतला सार कळाला आणि आपल्याच माणसांचा वाटा मी घेणार नाही हे तुमच्या लक्षात आलं आणि कुटुंब मजबूत करत गेलात, भक्कम करत गेलात तर तुमच्या घरात रामराज्य यायला वेळ लागणार नाही. आणि चॅरिटी बिगेन्स फ्रॉम होम म्हणतात. माझ्या घरात रामराज्य आलं ना तर माझ्या राज्यात रामराज्य यायला वेळ लागणार नाही, माझ्या देशात रामराज्य यायला वेळ लागणार नाही. प्रभू रामचंद्रांची प्रतिष्ठापना करत असताना प्रभू रामचंद्रांच्या विचाराची प्रतिष्ठापना माझ्या मनात झाली पाहिजे हे लक्षात ठेवा. पुढचा मुद्दा, ती सुग्रीव आणि वालीची कथा आहे. ती एका वनवासी जीवांची कथा आहे. ती जंगलात वावरणाऱ्या प्राण्यांची कथा आहे. वनमानव म्हणूया आपण हवं तर, थोडं फारच वेगळा विचार करायचा, वनमानव म्हणूया आपण हवं तर. ती वनमानवांची कथा आहे. आणि न्याय ही नागरी संकल्पना आहे, वन्य नव्हे. बळी तो कानपिळी हे वन्यजीवांच्या मध्ये असतं आणि तिथे हिंस्त्र झालेल्या श्वापदाला बंदिस्त करण्यासाठी सापळा रचायचा असतो. वालीच्या वेळेला हा सापळा रचलाय. ती जेव्हा कथा येईल तेव्हा याबाबतचे अधिकच सांगेल. वालीला सुग्रीवाच्या कडून करारानुसार मारलाय. आणि रावणाची कथा तर आपल्या सगळ्यांना चांगली ठाऊक आहे, ती एक वेगळाच बंधू समूह आहे. पण या बंधू समूहांच्या कथेमधलं एक वेगळे पण तुम्हाला माहित आहे, नियम वेगवेगळे वेगळ्या ठिकाणी पाळले, कुठेही मर्यादा ओलांडलेली नाहीये. ना रावणाला मारताना मर्यादा ओलांडली आहे, ना वालीला मारताना मर्यादा ओलांडली आहे. आणि सगळ्यात मोठी गोष्ट, ज्याचं राज्य जिंकलंय त्याचं राज्य ताब्यात घेतलं नाहीये, अजिबात नाही घेतलं. वालीला मारलं, राज्य सुग्रीवाच्याकडे दिलं आणि सुग्रीवाला सांगितलं, बाबा अंगद राजपुत्र आहे, वालीचा मुलगा, त्याला दिलं पाहिजे, पुढचा राजा अंगद होणार आहे.
रावणाला मारलं, राज्य ताब्यात नाही घेतलं. अपि सुवर्णमयी लंका नमे लक्ष्मण रोचते, जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयशी. लंका सोन्याची असली तरी माझी अयोध्या मला प्रिय आहे, म्हणून ती लंका रावणाचा छोटा भाऊ असलेल्या न्यायसंगत राज्य करू शकणाऱ्या बिभीषणाच्याकडे सोपवली. जी जी राज्य प्रभू रामचंद्रांनी जिंकली ना, ती स्वतःकडे ठेवून नाही घेतली, ती देऊन टाकली. हेच तर रामचंद्रांच्या रामकथेचं वैशिष्ट्य आहे. आणि रामकथा ऐकण्याचा अधिकार आपल्याला या निकषावर आपण बसत असू तर पोचणार आहे. तेव्हा तयारी करा आता रामकथा ऐकण्याची आणि प्रभू रामरायाच्या या निकषात आपण बसण्याची. सियावर रामचंद्र की जय.